मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र शासनामार्फत सुरू झाली मित्रांनो. पण त्याबाबतचीच एक अपडेट माहिती तुमच्यासाठी घेऊन आलो आहे मित्रांनो. आपल्याला जे हमीपत्र द्यायचे त्यामध्ये खूप मोठे बदल करण्यात आले आहे, त्यामुळेच आता हे नवीन हमीपत्र तुम्हाला अपलोड करावे लागणार आहे. हे हमीपत्र तुम्हाला कुठे डाउनलोड करायचे किंवा कशा पद्धतीने डाउनलोड करायचे किंवा तुम्हाला कुठे भेटेल त्याबाबतची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. हमीपत्रामध्ये काय काय बदल झाले ते संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव भूषण, आपली नोकरी.com या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या व्हिडिओची माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. आणि हा खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली, ते सुद्धा तुम्ही चॅनल जॉईन करून घ्या. तर बघा, आपला सर्वांनाच माहिती की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र शासनामार्फत दिनांक 1 जुलै 2024 पासून सुरू करण्यात आली आहे. त्याचे ऑनलाईन अर्जसुद्धा भरणे सुरू आहे, पण त्याच्यात जे आपल्याला हमीपत्र अपलोड करायचे त्यामध्ये खूप मोठे बदल करण्यात आले. त्यामुळे नवीन हमीपत्र हे तुम्हाला कुठे भेटेल किंवा कशा पद्धतीने डाउनलोड करायचे त्याबाबतची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. तर बघा, पहिल्यांदा आपण हमीपत्र कसे आहे व त्याच्यामध्ये काय काय बदल झाले ते बघूया. तर बघा, माझ्या कुटुंबाचे एकत्रित उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा अधिक नाही. त्यानंतर दुसरा पॉईंट आहे, माझ्याकडे उत्पन्न दाखला नसल्यामुळे मला पिवळे किंवा केशरी रेशन कार्डच्या आधारे उत्पन्न प्रमाणपत्रातून सूट देण्यात यावी. तर बघा, हा महत्त्वाचा पॉईंट आहे. ज्याच्याकडे उत्पन्न दाखला नाही आहे त्याच्याकडे जर पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड दोघींपैकी कुठलेही एक असेल ना, तर त्यांना उत्पन्न दाखला हा अपलोड करण्याची गरज नाही आहे. त्यानंतर पुढे बघा, माझ्या कुटुंबातील सदस्य इन्कम टॅक्स धारक नाही. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे, मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभागात, उपक्रमात, मंडळ व भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थांमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्त वेतन घेत नाही. त्यानंतर पुढे बघा, मी बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार, कंत्राटी कामगार असून माझे उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा कमी आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे, मी शासनाच्या इतर विभागांमार्फत राबवण्यात येणाऱ्या दरमहा 1,500 किंवा त्यापेक्षा अधिक रकमेचा कुठलाही लाभ घेत नाही. तर बघा, जर कोणी यापूर्वी शासनाने ज्या राबवलेल्या स्कीम आहे त्यामध्ये जर 1,500पेक्षा अधिकचा जर कोणी लाभ घेत असेल तर त्यालासुद्धा ही योजना लागू होणार नाही. त्यानंतर माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार नाही. माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड किंवा कॉर्पोरेशन या उपक्रमामध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक नाहीत. त्यानंतर माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर चारचाकी वाहन नोंदणीकृत नाही. नंतर माझ्या कुटुंबातील एकापेक्षा जास्त अविवाहित महिलेने लाभ घेतलेला नाही. तर बघा, अशा प्रकारचं हे हमीपत्र आहे. यामध्ये खूप बदल करण्यात आले. यामध्ये उत्पन्नाच्या अटी शर्ती किंवा रेशन कार्डशी रिलेटेड बऱ्याच गोष्टींमध्ये बदल करण्यात आला आहे. त्यामुळे तुम्हाला नवीन हमीपत्र हे अपलोड करणे गरजेचे आहे. त्यामुळे तर बघा, आता जे पण नवीन अर्ज भरणार आहेत त्यांनी पूर्णपणे नवीन हमीपत्रच जोडावे, जुनं कोणतंच चालणार नाही. तर बघा, आता तुम्हाला हे हमीपत्र कशा पद्धतीने डाउनलोड करायचे आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती मी आता पुढे देत आहे. तर प्रथम तुम्हाला तुमचं नारी शक्ती जे मोबाईलमध्ये ॲप्लिकेशन आहे ते तुम्हाला ओपन करायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला असा हा इंटरफेस दिसेल. यामध्ये तुम्हाला माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, महिलांसाठी योजना, केलेले अर्ज अशा प्रकारची माहिती दिसेल. तर खाली बघा, तुम्हाला योजना असा टॅब दिलेला आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचे व त्यामध्ये बघा तुम्हाला हमीपत्र PDF download करा असा ऑप्शन दिसेल. त्यामध्ये तुम्हाला क्लिक करून हे हमीपत्र तुम्हाला डाउनलोड करायचे आहे व हे हमीपत्र तुम्हाला प्रिंट काढून तुमची सिग्नेचर करून तुम्हाला हे अपलोड करणे गरजेचे आहे. तर तुम्हाला योजनेसंदर्भात फॉर्म भरताना कुठल्याही प्रकारची अडचण येत असेल तर खाली कमेंट करा, मी तुम्हाला लवकरात लवकर रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन. आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.